Amravati जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेच्या शाळा आजपासून सुरू झाल्या. शाळेची घंटा वाजलेली आहे. 45 दिवसाच्या सुट्टीनंतर विद्यार्थी शाळेमध्ये परतलेत. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास जिल्हा परिषदेच्या 1576 शाळा सुरू झाल्यात, तर महानगरपालिकेच्या 63 शाळा सुरू झाल्यात. शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना पेन आणि पुस्तकं देऊन शाळेमध्ये जल्लोषात स्वागत केलं गेलं. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायास्कर यांनी.
आजपासून शाळा प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत अमरावती शहरातल्या गर्ल्स हायस्कूल शाळेमध्ये. अशा पद्धतीनं विद्यार्थी जे आहेत शाळा प्रवेशासाठी रांगेत लागलेले आहेत. पहिल्याच दिवशी विद्यार्थी जे आहेत ते आपल्याला शाळेमध्ये गणवेशात आलेले पाहायला मिळत आहे आणि शाळेचा पहिला दिवस जो आहे तो स्मरणीय व्हावा, ऐतिहासिक व्हावा यासाठी विद्यार्थी अशा पद्धतीनं पेन, नोटबुक दिलं जात आहे. शाळेचे सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, शाळा प्रवेशाचा पहिला दिवस आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आपली अमरावतीची जी शाळा आहे, जिल्हा परिषद माजी शासकीय माध्यमिक कन्या शाळा, ही खरोखर एक वैभवशाली शाळा आहे आणि या शाळेचं वैभव टिकवण्याचा जोरदार प्रयत्न आम्ही गेल्या 2 वर्षापासून करत आहोत. गेल्या 2 वर्षापूर्वी ही शाळा जिल्ह्यामधून प्रथम क्रमांक आलेली आहे मुख्यमंत्री माझी स्वच्छ शाळामध्ये. यावर्षी पण आम्ही विभागातून प्रथम आलेलो आहोत आणि या शाळेचं जे गतवैभव होतं ते वैभव पुन्हा प्राप्त करण्याकरता अधिकाधिक या ठिकाणचा शिक्षक वर्ग हा अतिशय प्रयत्नशील आहे. जवळपास आमच्या शाळेची पटसंख्या ही 500च्या वर आहेत आणि मला सांगायला अभिमान असा आहे की या शाळेमध्ये रिटेल मॅनेजमेंट, त्या ब्युटी वेलनेस यासारखे अद्ययावत कोर्स आहेत. एवढेच नव्हे तर ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये 50 कॉम्प्युटरची सुसज्ज अशी लॅब आहेत आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी.
एकूणच जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अत्याधुनिक सोयी सुविधा विकसित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. विद्यार्थी जे आहेत त्यांना शाळेची आस लागलेली आहे. पहिल्याच दिवशीच्या शाळा प्रवेशात विद्यार्थी उत्साहित आहेत, शिक्षक सुद्धा आहेत. काय प्रतिक्रिया आहे? विद्यार्थी उत्साहात शाळेत येत आहेत.
सर, विद्यार्थी अतिशय उत्साहाने आमच्या शाळेमध्ये दाखल होत आहे आणि सर्व विद्यार्थिनींचा आम्ही शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करत आहे आणि.